नमस्कार करते सर्वांना आणि सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण म्हणजे कृतज्ञतेच्या विषयी शिकत आलो आहे. आज शेवटचा दिवस, आपण कृतज्ञता शेवटचा दिवस जरी मी म्हणते पण ही सुरुवात आहे, कारण इथे आपल्याला एकेका टप्प्याटप्प्याने आपल्याला म्हणजे एकेका बाजूने आपण कृतज्ञता म्हणजे काय हे शिकतोय आणि डिटेलमध्ये जातोय. आपण या 4 दिवसाच्या प्रवासामध्ये खूप काही शिकलो. तर पहिल्या दिवशी आपण कृतज्ञतेचा अर्थ समजलो, दुसऱ्या दिवशी आपल्या नात्यांमध्ये कसं प्रेम फुलवायचं म्हणजेच कृतज्ञता शिकलो तिथे, आणि तिसऱ्या दिवशी स्वतःकडे कृतज्ञतेने म्हणजे प्रेमाने पाहायला शिकलो. तर आज आपण जाणून घेणार आहे की कृतज्ञता म्हणजे त्या विश्वाशी, अस्तित्वाशी आपल्या किंवा तो देवत्वाशी असलेल्या आपले कृतज्ञतेचं एकत्व म्हणजे एकरूपपणा. तर हे कृतज्ञ म्हणजे हा विश्वाशी म्हणजे म्हणा, ब्रह्मांडाशी म्हणा किंवा त्या नेचरशी आपण कसे एकत्व म्हणजे एकत्रित आहोत, एकच आहोत, दुसरं कोणीच नाहीये. तर हे कृतज्ञतेने आपल्याला समजून येतं. तर जेव्हा आपण कृतज्ञतेच्या उच्चतम स्थितीमध्ये पोहोचतो म्हणजे हाय एनर्जी फ्रिक्वेन्सीमध्ये पोहोचतो, तेव्हा फक्त आपण धन्यवाद, thank you म्हणत नाही, तर मीच तो आभार आहे अशी अवस्था निर्माण होते. म्हणजे मी स्वतःच्या परे जातोय की आपणही त्याचा एक भाग आहोत त्या नेचरचा, आणि तो डायरेक्टली इनडायरेक्टली ते धन्यवाद माझ्यापर्यंत पोहोचतो. म्हणजे ते आभार म्हणजे मीच आहे. हे जेव्हा समजलं ना, तर तू आणि मी मध्ये फरक राहत नाही. तर याचं सगळ्यात मेन म्हणजे मी तुम्हाला हे सांगते की विश्वासोबत ह्या विश्वाशी कृतज्ञतेचं नातं म्हणजे कसं असतं. तर ऍक्च्युली आपल्याला वाटतं की आपण स्वतंत्र आहोत. स्वतंत्र म्हणजे मी आहे, मी आहे, मी, माझं, मला हे आपण वापरतो. पण ऍक्च्युली हे सगळं म्हणजे कृतज्ञता नाही. जिथे मी, माझं, मला असं आलं तिथे तुम्ही कृतज्ञतेला ब्लॉकेजेस आणले आणि आपण स्वतंत्र आहोत असं वाटतं, पण तसं नाहीये. खरं म्हणजे आपण एका विशाल चेतनेचा भाग आहोत, म्हणजे अख्खा ब्रह्मांडाचा एक खस्स दाना आहे आपण. ब्रह्मांड पण श्वास घेतो जसं आपण श्वास घेतो. याचं ना मी रियालिटी सांगते. मी अंदमान निकोबारला गेले होते तेव्हा समुद्राच्या जवळ असं आम्ही समुद्राच्या काठाशी खेळलो. श्रीलंकेला गेले तिथे समुद्राच्या काठाशी खेळलो. तुम्ही पण कधी गेले ना समुद्राशी तर हा अनुभव अनुभवा. म्हणजे इव्हन म्हणजे हवाशी पण, हवाई जेव्हा आपल्याला वाहून जाते आपल्या समोरून थंडावा देऊन, तेव्हा हा अनुभव तुम्ही की ते दूरून लाट येते आणि अगदी अशी जवळ येऊन अशी उडते, तेव्हा असं वाटतं की तो समुद्र पण श्वास घेतोय आणि आपल्याजवळ येतो, टकरावते आणि ती निघून जाते, म्हणजे श्वास सोडतोय. तर सतत हा ब्रह्मांड आपण श्वास घेतोय, श्वास सोडतोय. जसं आपण म्हणजे दिनचर्या म्हणजे आपली जसं आपोआप होतं, तशा ह्या सगळ्या गोष्टी आपोआप होऊन राहिल्या. आणि सगळ्या जिवंत वस्तू म्हणा की वस्तू किंवा ह्या सगळ्या म्हणजे एक प्रकारचा श्वास घेतात आहे, जिवंतपणा त्यांच्यामध्ये. हे खूप बारकाईने तुम्ही बघायला शिका. तर म्हणजे याच्यावरून आपल्याला हे दिसतं की इतकी मोठी चेतना जो आहे ब्रह्मांड, त्याचाच आपण एक भाग, आपण काही वेगळे नाहीये ह्या नेचरपासून. तर आपण जेव्हा कृतज्ञ असतो तर तेव्हा आपण ह्या दैवीय प्रवाहामध्ये मिसळत असतो, एकरूप होत असतो. म्हणजे ती कृतज्ञता बाहेर व्यक्त नाही करायचंय, तर ती कृतज्ञताच मी आहे. आणि हे जेव्हा तुम्हाला जाणवलं ना, तर याच्यानंतर म्हणजे तुम्हाला ब्लॉकेजेस कधीच येणार नाही तुमच्या लाईफमध्ये, की भगवंता माझ्याच लाईफमध्ये असं का केलं, मलाच का बरं असं केलं, माझ्यासोबतच का, हे कम्प्लिटली तुमचे प्रश्न मिटून जातील. आणि जेही मिळालं, जसंही मिळालं, हे भाग आहे याचा कृतज्ञतेचा, म्हणजे हा नेचरचा भाग आहे. नेचरमध्ये आपण पाहिलंय, सुगंधही पाहिलेला आहे, घाणेरडा वासही पाहिलाय, नदी पाहिलेली स्वच्छ आणि नाला पण पाहिलेला आहे. ते सगळं म्हणजे जरुरी आहे, याच्याशिवाय पर्यायच नाही आहे. हा, तुम्ही नाल्याला स्वच्छ कसं करू शकता, नदीला आणखी चांगला व्यवस्थित मार्ग कसा देऊ शकता, ह्या गोष्टीमध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन करणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या दैवीय प्रवाहामध्ये मिसळतो, म्हणजे जेव्हा आपण कृतज्ञता व्यक्त करतो. तर कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजे ह्या विश्वाशी किंवा ह्या ब्रह्मांडाशी सुंदर संवाद घालण्याची एक पवित्र भाषा असं म्हटलं तरी चालेल. जसं आपण reiki शिकतो, तर reiki मी तुम्हाला नेहमी सांगत असते, reiki म्हणजे त्या नेचर सोबत बोलण्याची किंवा संवाद साधण्याची एक भाषा आहे. डायक्युम्यू हॉन्शेशे सेहिकी चोकुरे हे जे आपण म्हणतो, ही एक भाषा त्याच्या म्हणजेच त्या निसर्गासोबत आपण एकरूप झालो. त्याचे 5 नियम सुद्धा आपण आभारच मानल्याचे केलेले आहे, की मी स्वतःचे इतरांचे आभार मानते, मी त्या नेचरची कृतज्ञता व्यक्त करते, मी सर्व वस्तू आणि प्राणी मात्रांशी म्हणजे जिवंत प्राणी सगळ्यांशी मी सजीव प्राण्यांची मी कृतज्ञता व्यक्त करते, मी माझ्या थोरांचे, मोठ्यांचे, म्हाताऱ्या लोकांचे आभार मानते आणि मी माझ्या गुरुजनांचे सुद्धा आभार म्हणजे मी कृतज्ञता व्यक्त करते. तर सगळ्या गोष्टीची कृतज्ञताच सांगितलेली आहे रेकीमध्ये सुद्धा. तर reiki म्हणजे काय, आपण त्या गोष्टीमध्ये एकरूप करणं, स्वतःला एकरूप होणं, म्हणजे त्याची जाणीव होणं की मी दुसरं कोणी नाही आहे, तर मी नेचरच आहे, नेचरचा एक भाग आहे.
मी जशी नेचरचा भाग आहे तसंच माझ्या समोरचा व्यक्ती पण तो नेचरचा भाग आहे, तो त्याचा पार्ट निभवतोय. आता ते पॉझिटिव्ह असो की निगेटिव्ह असो, हे आपला दृष्टिकोन आहे. काल आम्ही एक प्रोग्राम अटेंड केला, रिअलायझेशन, त्याच्यामध्ये एक खूप सुंदर सांगितलंय. रिअलायझेशन म्हणजे काय, की तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव होते. तुम्ही एखादी गोष्ट बघता, ती तुमच्या साईडने वेगळं रिअलायझेशन असेल. तीच गोष्ट जर इकडून बघितलं तर त्याला वेगळे रिअलायझेशन दिसतं. जरा खाली बसून त्यांनी बघितलं तर तीच गोष्ट वेगळी दिसते, जरा वरच्या माळ्यावरून बघितलं तर तीच गोष्ट वेगळी दिसेल. तर प्रत्येकांचं रिअलायझेशन वेगळं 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 असतं. तुम्ही असं बोलूच शकत नाही की मी जसं पाहिलं तसंच तुला दिसेल, की तीही सारख्या पद्धतीने. हा, मला लाल रंग दिसला, त्यालाही लाल रंग दिसला, त्यालाही दिसला, पण तो लाल रंग थोडे थोड्या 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 अंतरावरून दिसलं, किंवा तो लाल रंग कशा दृष्टीने बघतोय तो, तर त्याची दृष्टिकोन आहे. तर अशा पद्धतीने हे रिअलायझेशन हा खूप मोठा एक म्हणजे शिकवण आहे आपल्यासाठी. तर हीच म्हणजे आपल्याला संवाद करण्याची म्हणजे कृतज्ञता म्हणजे एक भाषा आहे, पवित्र भाषा, की आपण त्या नेचर सोबत संवाद घालतोय. ते सांगते ते कृतज्ञता जसं म्हणजे करणं, नेचर सोबत एकरूप होणं म्हणजे की मला माहिती आहे तू माझी काळजी घेतो आहेस, त्या नेचरशी बोलायचं आहे. मला माहिती आहे, मी जागृत आहे की तू माझी काळजी घेतोयस, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, मी तुझ्यावर विश्वास ठेवते आहे, आणि जे घडतंय ते माझ्या सर्वोच्च भल्यासाठी आहे. सर्वोच्च भल्यासाठी म्हणजे मला आज दिसतंय की कुठेतरी माझं नुकसान होते आहे, कुठेतरी माझे आरोग्य नाहीये, कुठेतरी माझ्याकडे पैसा नाहीये, कुठेतरी दिसतंय की तुम्हाला त्रास होतो आहे, पण ते तुमच्या भल्यासाठी किंवा तुमचा एक तो प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी म्हणा किंवा जे काही असेल ते, की तुमचं शक्ती वाढण्यासाठी, धैर्य वाढण्यासाठी, हे सगळ्या ज्या शक्ती आहेत आपल्यामध्ये त्याचं वाढण्यासाठी म्हणून, म्हणजे तुमच्या भल्यासाठी म्हणून हे सगळं आहे. आणि ही भावना जेव्हा आपल्यामध्ये ठेवतो तेव्हा मी माझं नियंत्रण, माझं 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 जे म्हणतो ते नियंत्रण सोडतो. म्हणजे आपण नदीच्या प्रवाहाप्रमाणे सहज वाहतोय. जी काही गोष्ट झाली, जी काही गोष्ट आहे ती मला शिकण्यासाठी आहे, म्हणजे भल्यासाठी आहे. तर तो प्रतिकार सोडतो आपण, म्हणजे आपले ब्लॉकेजेस निघून जातात, सहजच आपल्याला मिळून जातं. आणि आतून जेव्हा तुम्ही असं हे केलं, नियंत्रण सोडलं, प्रतिकार सोडला, तर आतून तुम्हाला शांतता, स्वीकार आणि ती कृपा आपोआप व्हायला लागते. एकदा आपण कृपा कर भगवंता, कृपा कर भगवंता, याची कृपा झाली, त्याची कृपा झाली, माझ्या आई वडिलांची कृपा झाली, ह्या महाराजांची, त्या महाराजांच्या कृपेसाठी धावत बसतो आपण. पण कृपा ही आपोआप वाहते जेव्हा तुम्ही कृतज्ञतेच्या भावनेमध्ये असता.
तर कोणाच्या मागे धावायची गरज नाही तुम्हाला, नाही कोणता देव बनायची गरज आहे, नाही कोणत्या याच्यामध्ये. तुम्ही कृतज्ञता तर करा की तुम्हाला जे मिळालं ते किती अनमोल आहे आणि कितीतरी लोकांना नाही मिळालं ते तुम्हाला मिळालं. सर्वोच्च भावना आहे कृतज्ञता. कृतज्ञता म्हणजे तुम्हाला जे काही घडतंय ते माझ्या सर्वोच्च भल्यासाठी आहे, ही गोष्ट एक्सेप्ट करणं. जरी तुम्हाला आत्ता तुम्हाला दुःख होते, आत्ता तुम्हाला त्रास होतोय, की तुमच्या मनाविरुद्ध काहीतरी गोष्ट घडते आहे, पण तरी सुद्धा तुमच्या सर्वोच्च भल्यासाठी. कधी कधी सिस्टीम अशी येऊन जाते की तुम्हाला विश्वासच बसत नाही की हे माझ्या भल्यासाठी असेल, विश्वासच बसत नाही. मला जसं म्हणजे जेव्हा मी हे कराय मला म्हणजे करोडो माझं नुकसान झालं आणि मी असे कोर्सेस करायला जायचे, तर तिथे मला अशा टाईपचे शिकवायचे ना, मला इतका राग यायचा ना की त्या कोचचाच राग यायचा. काही पण शिकवतात, मूर्खासारखं शिकवतात. मी असं काय केलं म्हणजे जे तुम्ही करता तेच तुम्हाला मिळतं, जसं तुम्ही देता तसंच तुम्हाला मिळतं, जसं तुम्ही बीज बोवता रोवता तसंच तुम्हाला पीक मिळतं, तेच तुम्हाला कापावं लागतं. असं मी खूप स्वतःला खुदून खुदून विचारायची की मी तू असं काय करतेय, कशाला दुसऱ्यांचं नुकसान करते. पण मला तेच दिसतच नव्हतं. मी तर इतकी दानी स्वभावाची होती, मी कधीच पैशासाठी रडले नाही की पैशासाठी कोणाला त्रास दिला नाही. मी माझ्या आईवडिलांनी सुद्धा कधी हट्ट केलेला मला आठवलं नाही की मला हे पाहिजे, मला तसंच पाहिजे, मला हे नको तसं नको, तुम्ही दादाला दिलं मला दिलं, हे सुद्धा म्हणजे असं कधीच नाही केलं. मग असं कसं? पण जेव्हा मी आणखी डीप अभ्यास करत गेला, मला कोचेस खूप छान मिळाले तसे म्हणजे, तर मला त्या कोचेसनी पकडून ठेवलं. म्हणजे मी कोचेसला नाही पकडून ठेवलं, कोचेसनी मला पकडून ठेवलं की हा काय नंदिनी कुठपर्यंत अभ्यास झाला, काय झालं, कसं. जे मी आज तुम्हाला म्हणते ना, मी पकडून ठेवते, मी नाही सोडलं. एक जरी आलं ना शेवटी तरी मी धरून ठेवणार आहे तुम्हाला. आणि मी आज माझं वचन पूर्ण केलं. तर सेम अशा पद्धतीने मला पण म्हणजे शिकवण मिळाली. आणि तेव्हा मला हळूहळू समजलं की माझ्यातच निगेटिव्हिटी म्हणजे मी पैशांना मॅनेजमेंट करायला शिकली नव्हती किंवा मला भीती वाटायची, मला एक द्वेष होता पैशांबद्दल की नाही नाही पैसा पैसा केला तर लोभी म्हणतात. कारण कुठेतरी माझ्या माइंडने ते पकडून ठेवलं की नाही नाही आपण लोभी नाही, आपण खूप चांगले लोक आहोत बरं, मी खूप चांगली आहे, मी तर देणारी आहे, मला कोणी दानशूर म्हटलं तर खूप चांगलं वाटायचं, पण कोणी लोभी म्हटलं तर वाईट वाटायचं. पण नंतर समजलं की नाही, हा पैसा जरुरी आहे, बिना पैशाने तुम्ही कसं करणार आहे? पोरीचं शिक्षण राहिलं, लग्न राहिलं, अरे खायला प्यायला नाही, इलेक्ट्रिसिटी नाही तर तुम्ही कसं जगणार आहे? कार आहे पण पेट्रोल नाही, कसं जगणार आहे? ह्या गोष्टीची जेव्हा समज आली तेव्हा मी माझं माइंड बदलवलं. आणि जेव्हा मग ते जे मिळालं त्याची मग ती कृपा म्हणजे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि काय माझ्याच्याने होईल ते मी जसं आहे तसं द्यायला सुरुवात केलं, द्यायला सुरुवात केलं, बिना डिमांडने, बिना मागल्याने.
अक्षरशः म्हणजे देताना असं सुंदर वाटायचं, डोळ्यातनं पाणी पडून पडून, म्हणजे असं असं की असं वाटायचं, भगवंत इतकं तर तू मला दिलं, बापरे मी किती अडवून ठेवलं होतं. तर हीच आहे कृपा. आणि तेव्हा इतकी कृपा आपोआप झाली की असं वाटायला लागलं की काय भगवंता, घरात बसून सगळं काय आपोआप यायला लागलं. आजही सिच्युएशन बदलतं, पण आजही बदलतं. आजही कृपा कृपा कृपामध्ये कसे कामं होतात, कुठून पैसा येतो, कसं होत आहे पत्ताच लागत नाही. आणि असं स्माईल येतं चेहऱ्यावर आणि असं होतं की खूप जबरदस्त. तर ही असेल प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनातली, चांगली असो वाईट असो, सुखद असो दुःखद असो, हा सगळं.